हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आपल्याजवळ एक 1 BHK flat विक्रीस आलेला आहे आपल्या Amravati मध्ये. तर गाईज, हे नवीन कंस्ट्रक्शन आहे, बघू शकता. हे असा हा फ्लॅट आहे. आपण आतमध्ये जाऊ थोड्या वेळात. पहिले तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो कसा. ही बाहेरची लोकेशन आहे. हा रोड वगैरे आहे, सगळे चांगलाच परिसर आहे, बघू शकता असं हे. आणि हा फ्लॅट आहे गाईज, बघू शकता. आणि याच्यात मोजकेच फ्लॅट आहे, असं काही हे नाही आहे, जास्त नाही आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊ, फ्लॅट वगैरे कसा आहे तो बघू. तर चला गाईस, पहिले तुम्हाला पार्किंग एरिया दाखवतो. गाईस, जसा हा याचा पार्किंग एरिया आहे, बघू शकता. भरपूर असा मोठा हा पार्किंग एरिया आहे, बघू शकता. इथे नवीनच फ्लॅट आहे, नवीनच फ्लॅट सिस्टीम आहे असा. हे बघू शकता, मीटर वगैरे सगळं नवीनच लागलेलं आहे इथे. आणि ह्या वरती जायला पायऱ्या आहे. सेकंड फ्लोअरवर असा हा फ्लॅट आहे. तर चला गाईज, आपण वरती जाऊ, आता फ्लॅटमध्ये बघू. 1 BHK असा फ्लॅट आहे, अशा ह्या पायऱ्या आहे. तर गाईज, आपण सेकंड फ्लोअरवर पोचलो आहे. हा जो आहे हा समोरचा हा फ्लॅट आहे, बघू शकता. नवीनच कंस्ट्रक्शन आहे असं आहे. आणि हा दरवाजा आहे. चला आपण आता हॉलमध्ये, असा हॉल आहे ते हॉल. आणि या हॉलला POP वगैरे सगळं लागलेलं आहे, बघू शकता. असा हा हॉल आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी असा दरवाजा आहे. आणि इथेच हॉलमधून बाहेर आल्यानंतर इथे वॉशिंग एरिया आहे. हा वॉशिंग एरिया आहे, वॉश बेसिंग आहे. आणि इथे बाथरूम आहे, संडास बाथरूम असं मोठं व्यवस्थित असं हे आहे. चला आता आपण बेडरूमकडे जाऊ. तर असं हे बेडरूम आहे, बघू शकता, व्यवस्थित असा बेडरूम आहे. असं हे बेडरूम आहे. तर आपण किचनमध्ये जाऊ. असं हे किचन आहे गाईस. किचन ट्रॉल्या वगैरे बघू शकता. किचनही व्यवस्थित आहे, ट्रॉली वगैरे बघू शकता. एक मिनिट, एक दाखवतो खोलून. याचं ट्रॉल्या वगैरे सगळं व्यवस्थित आहे, नवीनच आहे.
असं. आणि किचनला लागूनच इथे एक गॅलरी आहे, बघू शकता व्यवस्थित अशी स्टाईल वगैरे गॅलरी. नवीनच फ्लॅट आहे गाईज. हे वरचं आहे, असं एक किचन आहे. आणि इथेच रॅक आहे किचनमध्ये, ही रॅक तयार करण्यात आली आहे भांडे वगैरे ठेवण्यासाठी. तर गाईज हॉलला मस्त अशी POPची अशी डिझाईन वगैरे सगळी व्यवस्थित आहे, बघू शकता डिझाईन वगैरे, लाईट वगैरे सगळं चालू आहे. आणि ह्या फ्लॅटला फक्त 3 महिने झालेले आहे. आणि हे बघू शकता दरवाजा हा सागवानचा तयार करण्यात आला, सागवानचा असा ओरिजिनल दरवाजा आहे. चौकट पण सागवानचीच आहे. ही जी चौकट दिसत आहे ही सागवानची आहे, दरवाजा सागवानचा आहे. आणि हे जे बटणं आहे सगळे इकडे अँकरच्या लागलेल्या आहे, हे अँकरच्या लागलेल्या आहे. तर असा हा फ्लॅट होता. चला आपण याची डिटेल खाली जाऊन सांगतो मी तुम्हाला. तर गाईज मी तुम्हाला फ्लॅट वगैरे कसा आहे तर आतमधून मी तुम्हाला दाखवलेलाच आहे, लोकेशनही दाखवलेलीच आहे, आजूबाजूचा परिसर वगैरे बघू शकता, एकदम रिच असा परिसर आहे, शांत वगैरे. तर गाईज याची मी किंमत सांगायच्या आधी मी पहिले तुम्हाला याचा ॲड्रेस सांगतो गाईज. याचा ॲड्रेस आहे Sai Shraddha apartment, Gopi colony, Rammohan Nagar, गार्डनजवळ, पाठ्यपुस्तक मंडळाच्या आत, पुढे Kahora Naka, Amravati. तर गाईज याचा ॲड्रेस तर आता मी तुम्हाला सांगितलं आहे, ते येते Kahora नाकापाशी. आणि याची जे कार्पेट एरिया आहे गाईज 550 स्क्वेअर फूटचा आणि Buildup Aria आहे 650 स्क्वेअर फूटचा आहे. आणि याची किंमत जी ठेवली आहे गाईज, मालकांनी जी किंमत ठेवली आहे 22 लाख रुपये, याच्यात कमी जास्त होऊ शकते. तर गाईज तुम्हाला घर वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवलं, सॉरी फ्लॅट मी तुम्हाला दाखवला आहे. जर कोणाला आवडल्यास तर आमच्याशी संपर्क करावा. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.